नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण नैराश्यातून बाहेर कसे पडायचे म्हणजेच how to overcome from depression हे पाहणार आहोत. नैराश्यापासून दूर कसे राहावे? जर तुमच्याकडे खुश ठेवण्यासाठी कुणी असेल तर तुम्ही सज्ज असाल व आनंदी असाल. पण जर तुमचे ध्येय फक्त स्वतःला खुश ठेवणेच असेल तर नक्कीच नैराश्य येणार. माझ्याबद्दल काय, माझ्याबद्दल काय हा नैराश्याचा मंत्र आहे. परंतु या उलट आपण सर्वांनी एक सकारात्मक वातावरण तयार करण्याची जबाबदारी घ्यायला हवी. सेवा करण्याचा दृष्टिकोन वृद्धिंगत करणे हेच नैराश्यातून बाहेर येण्यासाठी सहाय्यक ठरू शकते. मी समाजासाठी काय करू शकतो या उदात्त हेतूमुळे संपूर्ण जीवनाचा उद्देश उंचावल्याने माझे कसे होणार च्या गोंधळातून प्रत्येकजण बाहेर येऊ शकतो. असे समाज जेथे सेवा, त्याग आणि सामाजिक सहभागाची मूल्ये अंगभूत असतात तेथे नैराश्य, उदासीनता आणि आत्महत्या यांना थारा नसतो. जीवन नीरस आहे असे वाटणे हे नैराश्याचे लक्षण आहे. आयुष्यात सारे काही संपले आहे, नीरस झाले आहे, काहीही नाही, पुढे जाण्यासारखे काही नाही असे जीवनात वाटणे म्हणजे जीवनात नैराश्य येणे. जेव्हा ऊर्जेचा स्तर उंचावतो तेव्हा तुम्हाला नैराश्य येते. जेव्हा प्राणशक्तीचा स्तर उच्च असतो तेव्हा तुम्ही आनंदी असता. योग्य श्वसन प्रक्रिया, ध्यान आणि योग, प्रेमळ व्यक्तीच्या सानिध्यामुळे प्राणशक्तीचा स्तर उंचावू शकतो. आयुष्य झपाट्याने जात आहे आणि अचानक तुम्ही जागे होता आणि कळते की हे सारे स्वप्नवत आहे. जेव्हा हा विशाल दृष्टिकोन प्राप्त होईल तेव्हा या छोट्या छोट्या बाबी आपणास त्रास देणार नाहीत. आपण चिंता करीत असलेल्या गोष्टी अतिशय छोट्या आहेत. वैश्विक तापमान का निर्माण होते याचा त्रास आपणास होतोय काय? अनंताकडे असणारी आपली दृष्टी अस्पष्ट करण्यासाठी धुळीचा एक कण देखील पुरेसा आहे. त्याचप्रमाणे आपल्या आतमध्ये अनंत खजिना आहे, परंतु मनातील गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी आपणास त्रासदायक ठरतात. पण जेव्हा आपला दृष्टिकोन विशाल बनतो तेव्हा छोट्या समस्या या आव्हाने वाटतात. मोठ्या समस्यांबाबत विचार करायला सुरू कराल तर जग एक क्रीडांगण वाटू लागेल. जबाबदारीची जाणीव येईल.
आणि ज्ञान प्रकट होऊ लागेल आणि जग सोडताना येणाऱ्या पिढीसाठी हे जगत आणखी चांगले बनवण्यासाठी काय करणे आवश्यक आहे याचा विचार करू लागाल. जेव्हा जीवनात काही अर्थ नाही असे वाटू लागते तेव्हा आतमध्ये एक रिक्तपणा येऊन तुम्ही निराश होऊ लागता. साऱ्या जगभरात ही मोठी समस्या आहे. इंग्लंडमध्ये लोकसंख्येच्या अठरा टक्के लोक एकाकीपणा आणि औदासिन्याचे शिकार आहेत. या समस्येला तोंड देण्यासाठी त्यांच्याकडे एकाकीपणाचा मंत्री देखील आहे. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमने नुकतेच जाहीर केले आहे की औदासिन्य या मानसिक आजाराचा मोठा परिणाम या पृथ्वीवर झाला आहे. व्यापारी समुदायाला याची जाणीव होत आहे आणि हे स्वागतार्ह लक्षण आहे. हल्ली तरुणांमध्ये औदासिन्य असण्याचे मुख्य कारण आहे आदर्शवादाचा अभाव. एकतर या स्पर्धात्मक जगाला घाबरलेल्या वा दिखाऊपणामुळे अतिउत्तेजित झालेल्या या मुलांचे जीवन अर्थहीन बनले आहे. त्यांना हवे आहे प्रेरणास्थान. आध्यात्मिकता ही प्रेरणा आहे ज्यामुळे आत्मिक ऊर्जा उच्च राहू शकेल. खिन्नतेशी झुंजा. आक्रमकतेमुळे नैराश्याला प्रतिबंध लागू शकतो. झुंजण्याच्या आवेशाच्या अभावामुळे नैराश्य निर्माण होऊ लागते. ऊर्जेचा अभाव म्हणजे नैराश्य. क्रोध आणि आक्रमकतेमुळे ऊर्जेला खीळ बसते. भगवद्गीतेमध्ये जेव्हा अर्जुन निराश झाला होता तेव्हा कृष्णाने त्याला लढण्यासाठी प्रवृत्त केले होते. मगच अर्जुनामध्ये चेतना पूर्ववत झाली. तुम्ही निराश झाला असाल तर ध्येयासाठी लढा. कोणत्याही ध्येयासाठी लढा. पण आक्रमकता जर एका प्रमाणापेक्षा जास्त झाली असेल तर त्यामुळे नैराश्य देखील येते. हेच सम्राट अशोकाच्या बाबतीत घडले, ज्याने कलिंगचं युद्ध तर जिंकलं परंतु नैराश्य आले. त्याला बुद्धांना शरण जावे लागले. ज्ञानी ते आहेत जे आक्रमकता किंवा निराशा यामध्ये अडकत नाहीत. योगींसाठी ही सुवर्णरेखा आहे. जागे व्हा आणि जाणून घ्या की तुम्ही योगी आहात. ध्यान, सेवा, ज्ञान आणि शहाणपण यांच्याद्वारे आत्मिक उन्नती करणे म्हणजेच आध्यात्मिकता होय. आध्यात्मिकतेमुळे नैराश्यातून बाहेर येता येऊ शकतो. पूर्वीच्या काळी तरुणांपुढे काही जाणून घेण्याचा उद्देश होता. शोधण्यासाठी सारे जग होते. प्राप्त करण्यासाठी ध्येय होते. सध्याच्या तरुणांना ते अनुभव विनासायास हाताच्या बोटावर मिळत आहेत. इंटरनेटमुळे जगातील सर्व गोष्टींचे अनुभव त्यांना मिळत आहेत. लहान मुले देखील त्यांनी जणू पूर्ण जग पाहिल्याप्रमाणे ती बोलू लागली आहेत. त्यांचे मन आणि इंद्रिये हाताळू शकणार नाहीत त्यापेक्षा जास्त अनुभव त्यांना मिळतात. मग जलद गतीने त्यांचा सर्वातून भ्रमनिरास होतो.
जर ते योग्य मार्गावर असते तर ते खूप काही शोधू शकले असते, आणखी सर्जनशील बनले असते. जर त्यांना योग्य दिशा दिली नाही तर त्यांना लहानपणातच ते आक्रमक आणि नैराश्यग्रस्त होऊ शकतात. आध्यात्मिकतेचा हलकासा स्पर्श, मूल्याधारित शिक्षण आणि मानवी मूल्यांची पेरणी मुळे सारी गोष्ट पलटून खूपच सकारात्मक परिणाम येतील. जर हे नसेल तर बहुतेक वेळा तरुण पिढी व्यसनाधीन होते. आक्रमकता, नैराश्य आणि समाजविघातक प्रवृत्ती हातपाय पसरू लागतात. एकाकीपणाला आनंदामध्ये परिवर्तित करा. एकटे राहणे याला संस्कृतमध्ये एकांत हा शब्द आहे, म्हणजे एकाकीपणाचा अंत. जोडीदार बदलून एकटेपणा संपू शकत नाही, जरी आपल्याला अधिक सहानुभूती असलेली आणि समजूतदार व्यक्ती सापडली तरीही. तो तेव्हाच तो संपू शकतो जेव्हा तुम्हाला स्वतःचा मूळ स्वभाव समजेल. केवळ आध्यात्मिक शांतीमुळे आपण नैराश्य आणि दुःखामधून बाहेर येऊ शकतो. नैराश्य कमी करणारी औषधे सुरुवातीला प्रभावकारक आहेत असे वाटते, पण कालांतराने त्या प्रवृत्ती कमी न होता तो रुग्ण त्या औषधांवर अवलंबून राहू लागतो. अशा वेळी श्वासाचे रहस्य जाणून घेणे खरोखरच जीवन बदलू शकते. सुदर्शन क्रियेसारख्या श्वसन प्रक्रिया आपली प्राणशक्ती आणि त्यायोगे मनाला स्थिर करतात. ध्यानाच्या सरावाने उमजलेले आंतरिक परिणाम आपल्याला खोलवर समृद्ध करते आणि त्याचा प्रभाव जीवनाच्या सर्व पैलूंवर हळूहळू पसरतो. आत्महत्या म्हणजे सुटका का नव्हे? दुःखातून सुटका करून घेण्यासाठी लोक आत्महत्या करतात, परंतु त्यांना हे समजत नाही की त्यांनी आणखी मोठे दुःख बनवून ठेवले आहेत. हे म्हणजे एखादा थंडीने कुडकुडत असताना त्याने बाहेर थंडीत जाऊन अंगावरील जॅकेट काढण्यासारखे झाले. अशाने थंडी काही कमी होईल का? लोकांना जीवनाबद्दल खूप आसक्ती असते, म्हणून ते आत्महत्या करू इच्छितात. ते आनंदाप्रती, सुखाप्रती खूप आसक्त असतात, म्हणून स्वतःचा अंत करू इच्छितात. आणि मेल्यावर त्यांना मोठ्या संकटाची जाणीव होते. त्यांना वाटते की अरे देवा, ही अस्वस्थता, या इच्छा यांनी माझ्यामध्ये निर्माण केलेल्या तीव्र वेदना तर गेल्या नाहीत, माझे शरीर तर गेले, परंतु त्या यातना शिल्लक राहिल्यात. आता आपण पाहूया नैराश्य आले असेल तर कोणत्या गोष्टींकडे लक्ष द्यायचे. एक, हे जाणून घ्या की तुमची प्राणशक्ती कमी झाली आहे, म्हणून जास्त प्राणायाम करा. दोन, तुमच्यापेक्षा जास्त सहन करणारे येथे लाखो लोक आहेत, त्यांच्याकडे पहा. जेव्हा तुमच्या यातना छोट्या वाटायला लागतील तेव्हा तुम्ही आत्महत्येचा विचार करणार नाही. तीन, जाणून घ्या की तुमची गरज आहे, तुम्ही उपयोगी आहात, जगामध्ये तुम्हाला काहीतरी करायचे आहे.
लोक तुमच्याबद्दल काय विचार करतात हे विसरा. लोक आत्महत्या करतात कारण त्यांना वाटते की त्यांनी त्यांची प्रतिष्ठा आणि सन्मान गमावला आहे. कसली प्रतिष्ठा, कोणता सन्मान? तुमच्या प्रतिष्ठेचा विचार करायला येथे कोणाकडे वेळ आहे? जो तो आपल्या समस्या आणि आपल्या मनामध्ये गुंतला आहे. ते त्यांच्या मनातून बाहेर येऊ शकत नाहीत. मग त्यांना कोठे तुमच्याबद्दल विचार करायला वेळ असणार? समाज आपल्याबद्दल काय म्हणतो याचा विचार करणे निरुपयोगी आहे. जीवन हे काही फक्त भौतिक साधनसंपत्तीपेक्षा खूप मोठे आहे. जीवन हे कोणाकडून तरी मिळालेल्या टीका वा स्तुती यापेक्षा खूप मोठे आहे. जीवन हे नातेसंबंध वा नोकरीपेक्षा खूप मोठे आहे. नातेसंबंधांमधील अपयश, नोकरीतील अपयश आणि इच्छित साध्य न होणे हे आत्महत्येचे कारण असते. पण जीवन हे तुमच्या चेतनेमध्ये, तुमच्या मनामध्ये उठणाऱ्या छोट्या इच्छांपेक्षा खूप विशाल आहे. जीवनाला मोठ्या दृष्टिकोनातून पहा आणि स्वतःला सामाजिक वा सेवा कार्यामध्ये गुंतवा. सेवेमुळे मनुष्य विवेकी राहून मानसिक नैराश्यापासून दूर राहतो.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.